नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण मिरची पिकावर थोडंसं डिटेल घेऊ. मिरची पिकाकरता सर्वात महत्त्वाचं आहे तुमची जमीन जी आहे हलक्या पापुद्र्याची पाहिजे, खोल काळी जमीन थोडीशी टाळावी. मिरची पिकाला दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे सेंद्रिय पदार्थ मोठ्या प्रमाणात लागतात, जसं की शेणखत आहे, ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे, कुठलंही जे असेल ते. तर आपण जेव्हा जमिनीची प्रिपरेशन करतो त्यावेळेला आपण शेणखत जवळपास कमीत कमी एक तीन ट्राल्यापर्यंत शेणखत शेतामध्ये फेकून द्यायचं. शेतामध्ये फेकल्यानंतर मग आपण रोटावेटर करा, कल्टिवेशन जे काय केल्यानंतर मग बेड पाडायचे. बेड जे हे चार फूट अंतरावर आपण घेतले पाहिजे. चार फूट अंतरावर बेड घेतल्यानंतर त्या बेडमध्ये आपण खताचं नियोजन केलं पाहिजे. म्हणजे मग बेडमध्ये आपण खतं टाकता वेळेस जे काय मिरचीला, कारण मल्चिंग जर टाकायची आपल्याला तर याच्यानंतर डोस देणं शक्य होत नाही, त्यामुळं डी ए पी शंभर किलोपर्यंत आपण घेतलं पाहिजे. म्युरेट ऑफ पोटॅश साठ टक्क्यावालं म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो, त्यानंतर निंबोळी खत शंभर किलोपर्यंत घ्या. त्यानंतर ग्रिफिन म्हणून येत असते ज्याच्यात बायोजीवाणू राहत असतात, एन पी केचे जे काय तर nitrogen fi nitrogen fixation bacteria, P phosphate solubilising bacteria, potassium mobilising bacteria आणि असंख्य असे जे काही बॅक्टेरिया राहतात ज्याच्यामुळं आपले जमिनीत पडलेले खतं उपलब्ध होऊन जातात. तर ते आपण एक दहा किलोपर्यंत घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट ज्याच्यात zinc, copper, manganese, ferrous, molybdenum, boron असे सहा घटक असतात, हे दहा किलोपर्यंत घ्या. त्यानंतर पी एस बी चार किलो टाका, फॉस्फेटची जास्त रिक्वायरमेंट राहते त्यामुळं पी एस बी चार किलोपर्यंत टाका. आणि गंधक आपलं जर फर्टीज घेतलं तर सहा किलोपर्यंत टाका आणि जर सल्फामॅक्स किंवा बेन्सल्फ घेतलं तर दहा के जीपर्यंत एकरी वापरायचं. या पद्धतीनं आपण बेसल डोस द्यायचा. बेसल डोस दिल्यानंतर उलटा वखर मारून एकदा ड्रीप चालू करून द्यायचा, आपलं ड्रीप चेक करून घ्यायचं, व्यवस्थित ओलावा झाला त्याच्यानंतर मग आपल्यावरती मल्चिंग पेपर आथरायचा. मल्चिंग पेपर आथरल्यानंतर मग या पद्धती. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पळसखेडच्या शिवारात आहे. प्रगतशील शेतकरी संतोषजी खरात माजी सरपंच यांच्या शेतात आपण शिवार फेरीला आलेलो आहे. यांनी मेडिसिन यूजसाठी जी मिरची लावली, तापरी नावाची व्हेरायटी ना, तापरी नावाची व्हेरायटी लावली.
तापरी नावाची.
यांनी जे आहे सुरुवातीला व्यवस्थित बेसल डोस जो आहे बेसल डोस पद आपल्या पद्धतीने व्यवस्थित दिलेला. त्यानंतर लागवड केली. लागवड केल्यानंतर इमिजिएट यांनी अर्धा लिटर रेडी फॉर्म आणि शंभर ग्राम हॅम एच डी असं ड्रिपनी सोडलं. त्यामुळं काय झालं, हे रेडी फॉर्म आणि हॅम एच डी, रेडी फॉर्मचं जे किमया आहे हे बघा, हे जे ह्या ज्या ब्रँचेस आहेत ना हे किंवा हे गुच्छदार झाड हे निव्वळ रेडी फॉर्ममुळं डेव्हलप होते आणि जे रूटवरती एक मायक्रोसेल डेव्हलप होते मायक्रोरायझामुळं, त्यामुळं न्यूट्रिशन आणि वॉटर जो आहे बॅलन्सिंग ठेवण्यासाठी ते काम करत असते. हे एक महत्त्वाचं आहे. दुसरं, यांनी ही जी माती टाकली या मातीचा फायदा काय होत असतो, याच्यावर माती कोरडी माती टाकायची, यामुळे काय होत असते, हवा घुसून तुमचं मल्चिंग फाटणार नाही. आणि दुसरं एक थ्रिपचा पण थोडासा प्रादुर्भाव या मातीमुळे थोडा कमी होतो, यामुळे त्यांनी माती पण टाकलेली आहे आणि एक नंबर चांगला प्लॉट बसला. नेहमीच हे वारंवार विविध पिकं घेत असतात, चांगला नवीन नवीन प्रयोग करत असतात, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आपणही या पद्धतीत कधी आले पळसखेड शिवारात तर त्यांची मिरची बघून घ्या. व्यवस्थित त्याला छिद्र पाडायचे. साधारणतः सव्वा ते दीड फूट अंतरावर आपण झिगझॅग पद्धतीनं मिरचीसाठी छिद्र पाडून घ्यायचे. काही लोक काय करतात, जो रोल आहे त्या रोललाच छिद्र पाडून घेतात डायरेक्ट, म्हणजे त्या रोलला एकदा छिद्र पाडलं की नंतर ओपन केल्यानंतर ते छिद्र पडलेलं राहतात आपल्या ठराविक अंतरावर. सेंटरपासून सेंटर घ्यायचं त्या रोलचा आणि त्यापासून अर्धा फूट वर आणि अर्धा फूट खाली असं करून आपण छिद्र पाडून जर घेतले तर ते पण व्यवस्थित होते. आणि मग मल्चिंग पेपर आथरून घ्यायचा आणि मिरची लागवड करायची. मिरची लागवड केल्याबरोबर त्याला आपण जे काय सांगितलं त्या पद्धतीनं डोजेस द्यायचे. नंतर या या पद्धतीनं असं झाल्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं आहे मिरचीकरता पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला आपला त्या मातीने हात भरला नाही पाहिजे एवढं कमी प्रा पाणी दहा मिनटाच्या आतच आपण मोटर बंद केली पाहिजे. जास्तीत जास्त पाच सात मिनटं ते दहा मिनटापर्यंत आपण सुरुवातीला पाणी दिलं पाहिजे. त्यानंतर आपण हळूहळू पाणी वाढवू. नंतर आपली जेव्हा मिरची त्या तिथे लागण होते म्हणजे नवीन शेंडा निघतो त्यावेळेस साधारणतः आपण जर शक्य झालं तर बेनिव्यासारखा फवारा मारा, नाही शक्य झालं तर मग बाकी जे काय रसशोषक किडीचे जे फवारे आहेत ते आपण घेतले पाहिजे. मिरचीवरती जे काय आहे सर्वात महत्त्वाचं जे काय कीड येतात हे थ्रिप्स सर्वात जास्त, ज्याला फुलकिडे म्हणतो आपण, करवत्या, तो एक येत असतो. कोळी जास्त प्रमाणात येत असते. हे दोन किडी मोठ्या प्रमाणात मिरचीवर येत असतात. मग थ्रिप्स हा डायरेक्ट मरत नाही, एका फवारणीनं कितीही महागाचं औषध आपण टाकलं तर एका फवारणीनं मरत नाही. त्यामुळं आपण आलटून पालटून फवारे घेतले पाहिजे. कधी लॅमडा घ्या, लॅमडा सायलोथ्रिन घ्या, कधी प्रोफेनोफॉस घ्या, कधी तुम्ही ॲसिपेट घ्या, या पद्धतीचं रोटेशनमध्ये घ्या. आणि गंधक घेतलं पाहिजे आपण, जे काय ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी गंधक आहे एटी पर्सेंटवालं ते फवारायला घेतलं पाहिजे. त्यामुळं काय होत असते, तुमचं जे काय थ्रिप्स जे आहे सफोगेशननं खाली पडतात किंवा कोळीला पण थोडाफार कोळीचा पण प्रादुर्भाव कमी होतो. कोळी हे झालं आपलं थ्रिप्स करता जो अडकाव आणायचा. आणि कोळी करता मित्रांनो आपण काय केलं पाहिजे, कधी सल्फर घ्यायचं, कधी ओमाईट घ्यायचं, कधी मॅजिस्टर घ्यायचं, कधी आपण असं आलटून पालटून कधी ॲबासिन घ्यायचं, असे आलटून पालटून कोळी करता फवारे घेतले पाहिजे. हे मेजर किडीचा अटॅक आपल्या मिरचीवर राहत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, मिरचीला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन कसं करायचं. आपण बेसल डोस तर दिलाच बऱ्यापैकी, त्यानंतर आपण रेडी फॉर्म आणि व्हॅम एच डीसुद्धा दिलं. त्यानंतर जेव्हा मिरचीची लागण होतं, मिरचीचा शेंडा चालू होतं, त्यावेळेला आपण साधारणतः दोन लिटर विवा एकरी आणि त्याला दहा किलो मास्टर वीस वीस द्या किंवा एकोणीस एकोणीस दहा किलोपर्यंत आपण द्यायचं सुरुवातीचा डोस जो आहे तो. नंतर त्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपण बारा एकसष्ट सारखं खत दिलं पाहिजे. बारा एकसष्ट दहा किलो आणि रिअल स्टिक साधारणतः अर्धा किलो ते एक किलोपर्यंत जर दिलं तर बऱ्यापैकी झाडाची डेव्हलपमेंट आपली होते. आणि मग नंतर ज्या टायमाला फ्लॉवरिंगमध्ये येते त्या टायमाला आपण कॅल्शियम बोरॉन, मग कॅल्बिट सी बोरोप्लस द्या, एक लिटर कॅल्बिट सी अर्धा लिटर बोरोप्लस किंवा दहा किलो कॅल्शियम नायट्रेट अर्धा किलो बोरॉन या पद्धतीनं आपण दिलं पाहिजे. हे झाले फुलाच्यापर्यंत. मग असंच रोटेशन आपण ठेवायचं. ज्या टायमाला फूल आणि आपल्या याला मिरची असते त्या टायमाला झिरो बावन्न चौतीस सारखं किंवा झिरो सदोतीस साद सदोतीस सारखं आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स वापरलं पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपल्या झाडाचा माल राहतो, मालाला पिकवायचं, मोठं करायचं, त्या टायमाला आपण तेरा शून्य पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास किंवा के एम एस असे खतं वापरले पाहिजे. या पद्धतीनं आपलं आपण रोटेशन ठेवलं पाहिजे. ह्या एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर आपली जे काय आहे मिरची पीक, मिरची पिकाला सर्वात महत्त्वाचं आहे की टेम्परेचर. जर तापमान जास्त आलं, गरम वातावरण जर आलं तर त्यामुळं आपले फुलं मोठ्या प्रमाणात गळू शकतात. मग अशा वेळेस आपण शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, एक सभोवतालून मक्का जर लावल्या गेली तर खूप चांगलं, किंवा अधूनमधून मक्याचे झाडं आपण मिरचीच्या ह्याच्यात जर टोकन केले तर बऱ्यापैकी त्याला आपल्याला रिलीफ मिळेल. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या पद्धतीने आपण जर नियोजन केलं तर बऱ्यापैकी आपण मिरचीचं उत्पादन घेऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, जे म्हणतो आपण ही अशी साल कटल्यासारखी झालेली आहे, हे जे आहे तर हे कटवार्ममुळं हा प्रॉब्लेम येत असतो किंवा जे काळे किडे येतात ते कट करत असतात. तर याकरता एक सर्वात एका पळसखेडी शिवारात आपण महादजी घुगेंच्या शेतात गेलो होतो, त्यावेळेस आपण सांगितलं होतं की बाबा हे कटवार्म न होते, परंतु ते कटवार्म न होता ते गोगलगाईमुळं प्रॉब्लेम येतो आपल्या मिरचीला, जे बुडातली साल जाते तर गोगलगाईमुळे येतं. तर त्यासाठी आपण गोगलगाईचं नियंत्रण व्यवस्थित केल्या गेलं पाहिजे, हे एक महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि पाण्याचं नियोजन सर्वात महत्त्वाचं मिरचीमध्ये आपण लक्षात घ्यायचं मित्रांनो. एक ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आपण मिरचीचं बऱ्यापैकी उत्पन्न घेऊ शकतो. एक तरी आपल्याला जर काही समस्या असतील काही किंवा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आपण टाकू शकता. तुम्हाला ज्या काही कंप्लेंट आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला अजून माहिती पाहिजे त्या कमेंट बॉक्समध्ये आपण मला कळवू शकता, त्याचे उत्तर तुम्हाला दिले जाईल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि सर्वात मोठ महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतातला हा प्लॉट पाहत आहे हे पळसखेड गावातले आपले संतोषजी खरात माजी सरपंच यांनीसुद्धा मेहनत घेतली आणि तो प्लॉट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. त्या पद्धतीने आपण नियोजन करा, असे नवीन नवीन क्रॉप घ्या, नवीन नवीन पिकं घेतली तरच आपण या जे काय फास्ट चालू आहे अर्थव्यवस्था किंवा या गोष्टीमध्ये आपण सर्वाईव्ह होऊ. जो काय खर्च आहे आपला खर्च वाढत आहे, उत्पन्न कुठेतरी घटत आहे, त्याकरता आपल्याला नवीन नवीन पिकं घेतल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers Risod.